नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज मी एक कविता तुम्हाला ऐकविणार आहे माझी, आणि ही कविता म्हणजे परवा जो पाच तारखेला मुख्यमंत्र्याचा शपथविधी सोहळा झाला, त्या शपथविधी सोहळ्याच्या अगोदर त्यांनी काय केलं याच्यावर प्रकाश टाकणारी ही कथा आहे. आणि याला संस्कार म्हणतात, याला हिंदू धर्म म्हणतात, याला आपली संस्कृती म्हणतात, की जे कुणी केलं नाही ते त्यांनी केलं. व त्यांनी नेमकं काय केलं, आणि म्हणूनच माझ्या कवितेला मी या इतिहासातील सोनेरी क्षण असं नाव दिलं आहे. आणि या नावावर सुद्धा असंख्य कमेंट चांगल्या जेवढ्या आल्या त्याच्यापेक्षा काही कमेंट वाईटही आल्या, की ज्यांना अत्यंत खदखद आणि जळजळ वाटत होती त्या लोकांनी वाईट कमेंटही केल्या, अर्वाच्य भाषेत केल्या, आणि त्यांच्याकडून अपेक्षाही तीच होती. म्हणूनच मी ही कविता प्रसिद्ध केली होती की नेमकं काय करायला पाहिजे. मग तो सामान्य मनुष्य असो, श्रीमंत मनुष्य असो की राज्यकर्ते असोत, पहिले देश, पहिले धर्म आणि नंतर बाकी, हे सांभाळलं पाहिजे प्रत्येकानं. मग त्याला विनाकारण जातीवादाचं रूप देणारे हे के कोणत्या अवकातीचे आहेत हे वेगळं सांगायला नको. धर्म म्हणजे जात नाही, धर्म म्हणजे संकुचित वृत्ती नाही, ती आपली संस्कृती आहे आणि ती सांभाळली पाहिजे. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी शपथविधीला जायच्या आधी पहिल्यांदा आपल्या आपल्याला जन्म देणाऱ्या आईचं दर्शन घेतलं, त्यांच्याकडून औक्षण करून घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि नंतर जिला आपण माता मानतो अशा गोमातेचं दर्शन घेतलं, त्याची पूजा केली. आणि हे दोन क्षण ऐतिहासिक क्षण होते, अविस्मरणीय क्षण होते. आणि म्हणून मी त्यावर लिहिलंय, कोणाला काय बोंबलायचे ते बोंबला हो, नाहीतरी ई व्ही एमवर बोंब चालूच आहे की, कुठलं काही कारण नसताना, काही तथ्य नाही, कुणी सिद्ध करीना गेलंय, परंतु हो हे देशव्यापी झालं पाहिजे. अरे काय काय क्यू यायली, क्यू यायली बुद्धीची की हे देशव्यापी झालं पाहिजे, हे जन आंदोलन झालं पाहिजे. अरे लोकांनी का करावं तुमच्यासाठी आंदोलन? ज्या लोकांनी बहुमत दिलंय त्या लोकांनी का करावं आंदोलन तुमच्यासाठी? हे संस्कार आहेत का तुमचे? आणि म्हणूनच ऐका ही माझी कविता आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत कविता ऐका. सुरू करतोय.
दृश्य पाहून सर्वाचे जणू डोळे दिपलेले, दृश्य पाहून सर्वाचे जणू डोळे दिपलेले, ऐतिहासिक हे क्षण कॅमेऱ्याने टिपलेले. जशी प्रत्येक पुत्राला आहे वंदनीय माता, तशी हिंदू बांधवांना पूजनीय ही गोमाता. स्वमातेच्या सोबतच वंदियली राज्यमाता. गाईला आपण राज्यमातेचा दर्जा दिला आहे. त्या तो जो कायदा केला आहे त्याच्यामुळं सुद्धा अनेकांच्या बुडाची आग झाली, जणू त्यांना चु चुलीवरल्या तव्यावर बसविलं एवढी आग झाली. परंतु ग गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणं हे महाराष्ट्राच्या दिस महाराष्ट्राच्या दृष्टीनं स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून स्वमातेच्या सोबतच वंदियली राज्यमाता, निंदकाला शिकविले शपथेला जाता जाता. ज्यांनी पुढच्या पिढीला थोर संदेश हा दिला, आधी दोघींना वंदून गेले शपथविधीला. किती वर्णन करावे अपूर्व या सोहळ्याचे, राज्यकर्त्याला पाहून फिटे पारणे डोळ्याचे. चक्रव्यूहाला भेदून अभिमन्यू परतला, झाले हताश कौरव आला प्रत्यय सर्वाला. यश मिळवाया होता अंतरात भावशुद्ध, यश मिळवाया होता अंतरात भावशुद्ध, जे जिंकिले ते होते राज्यातील धर्मयुद्ध. ही निवडणूक म्हणजे निवडणूक नव्हती, हे धर्मयुद्ध होतं. आणि म्हणूनच हा विजय आहे. हा ई व्ही एमचा विजय नाही हो, थोडं लक्षात घ्या. पहिल्यांदा देश, पहिल्यांदा धर्म आणि नंतर बाकीच्या गोष्टी, हे थोडं लक्षात घ्या. मतपेटीतून सारा ज्यांनी संपविला वाद, राज्यातील जनतेला कोटी कोटी धन्यवाद. या माझ्या शेवटच्या ओळी, मतपेटीतून सारा ज्यांनी संपविला वाद. कोणी संपविला वाद? जनतेनं संपविला. की तुम्ही जे मोठमोठ्याला बाता मारीत होते तो वाद संपवला जनतेनं. आणि म्हणून मतपेटीतून सारा ज्यांनी संपविला वाद, राज्यातील जनतेला कोटी कोटी धन्यवाद, राज्यातील जनतेला कोटी कोटी धन्यवाद.